हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर असं काल असं बोलली होते की मी तुम्हाला उद्या शेपूच्या भाजीची रेसिपी दाखवते. तर आजचा ब्लॉग होणार आहे रेसिपीचा आणि सगळी तयारी करायला वेळच पाच दहा वीस मिनटं गेले. रोज मी अशी तयारी नाही करत, पटापटा करत असते. तर सगळ्या व्हिडिओसाठी ब्लॉगसाठी काय मेहनत खूप करायला लागते, खूप म्हणजे खूप. तुम्हाला असं वाटत असेल की असंच होतं, असंच काहीच नाही होत. तर चला आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. मी खूप बोलते ना, <laughs> तर चला बघूया. आपलं साहित्य वगैरे मी सेटअप तयार केलेला आहे रेसिपीचा. तर चला जाऊया किचनमध्ये. तर बघा, मी शेपूच्या भाजीसाठी काय काय साहित्य लागतं. मेन वस्तू आहे शेपू, कारण की हेच आहे आजची रेसिपी. ही आहे स्वच्छ, मी अशी बघा स्वच्छ वगैरे दोन पाण्यात धुवायची, खूप घाण होती माती, तर मी अशी स्वच्छ शेपू धुवून घेतलेली आहे. इकडे बघा कांदा आणि मिरची आहे ना, हे बघा कढईमध्ये भाजल्या आणि त्याचा बारीक मोठा मोठा असं ठेचा करून घेतला. इकडे आहे जिरे, इथे आहे लसण आणि ही डाळ बघा मी आताच म्हणजे दहा मिनटंच भिजत घातली, धुवून ठेवली म्हणजे असं नाही का. तर इकडे धुवून ठेवली, इकडे जिरे सॉरी इकडं मीठ हळद, इकडे चहा झालेला आहे सकाळी सकाळी सगळ्यांचा. आणि इकडे बघा कणिक पण मळून ठेवलेलं आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया की खूप मला उशीर होते नाही का. तर चला की मग आपण आता हा आणि तेल, हे बघा आपलं तेल कॅटलीमध्येच असतं, <laughs> आपण एवढं नाही दाखवू. तर चला मी आता स्टार्ट करते आपल्या रेसिपीला. तर बघा असे दोन चम्मच तेल घेते, म्हणजे थोडी जास्तच आहे ना भाजी, मी थोडंसं जास्तच तेल टाकते, तीन चम्मच. तर बघा मोठा गॅस केलेला आहे मी आता. अशी माझ्यासारखी एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. कोण कोण आहे ना क म्हणजे मिरच्या कच्च्याच टाकू भाजू कच्च्याच टाकतात वाटून, तर तसं नाही करायचं, भाजून टाकायचं, छान लागते शेपूची भाजी. तर बघा आता इकडे आपलं गरम झालेलं आहे तेल, तर आपण ह्यात टाकूया जिरे, असे जिरे टाकूया. तर बघा आता आपल्या इकडे असे मस्त जिरे तडतडत आहेत. मग आपण ह्याच्यामध्ये टाकूया लसण. आता तडतडलेत बघा, मी आता टाकते लसण. थोडेसे लाल जिरे झाले ना लसण टाकायचा. लसण पण थोडासा लाल झाला की असं थोडंसं हलवून घ्यायचं.
कोणाकोणाला आवडते शेपूची भाजी? मला तर वासच खूप आवडतो. शेपूची भाजी बनवली ना असं वास येतो ना मस्त. आणि आमच्या घरामध्ये जास्त कोणाला नाही आवडत नाही का असं, तर म्हणतात वास येतो आणि नंतर ढेकर येतात. पण चांगली असते आहे ना हेल्थसाठी. तर हे बघा असं मस्त लाल लसूण झाला ना कांदा टाकायचा. मग आता असं कांदा लाल होईपर्यंत असं लाल झाला ना मग आपण ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आपण कोण कोण काय करतं ह्याच्यामध्ये हे टाकतो, काय बोलतात मिरच्या वगैरे. तसं नाही करायचं, थोडंसं युनिक करायचं म्हणजे नाही का छान लागते. असं पहिलं गावाकडं आहे ना असंच हिरवी मिरची नाही का चेचून भाजून वरून टाकायचं, तेलामध्ये कधीच नाही टाकायचं पालेभाज्याला नाही का. हे मिरची मिरची असं ठेचा ठेचा. तर बघा आता असं इकडे मस्त मस्त लाल होत आहे, परतून घ्यायचं. तर बघा आपला असा इकडे कांदा लाल झालेला आहे. तर आपण काय करूया, ह्याच्यामध्ये टाकूया आपली शेपू. बघा मी धुवून ठेवली होती मस्त स्वच्छ. हे आहे ना काड्या पण घ्यायचं माहिती का निवडताना. कोण कोण काय करतं असंच घेतं, त्याच्यामध्ये विटॅमिन असतं चांगलं व्यवस्थित नाही का. असं काड्या पण घ्यायच्या, अर्धी घ्यायची भाजी, तर ते आपल्या हेल्थसाठी खूप छान असते. कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये शेपू टाकायची, खाली मोठा गॅस करायचा आणि हे असं परतून घ्यायचं सगळं. मोठाच गॅस ठेवायचा. भाजीला पाणी सुटलं ना मग लय गिचका होती, मग ते चांगले नाही वाटत गिचगिच आहे ना, एकदम सुट्टी सुट्टी छान लागते. बघा मी असे सकाळी सकाळी तिकडे टी व्हीला गाणी लावलेत, मला खूप आवडतं स्वयंपाक करत करत मला एकदम सकाळी असं फास्ट काम होतं. तर कोणाकोणाला आवडतात नाईन्टीजमधले गाणे. तर आपण आता ह्याच्यामध्ये आपली हे डाळ पण टाकूया. मी आहे ना थोडीशी डाळ जास्तच घेते, कारण ती जास्त भाजी भाजी दिसले ना माझी मुलं नाहीत खात. डाळ डाळ दिसलं ना थोडंसं डाळ डाळ दिसली ना हे बघा खातात मग असं डाळ डाळ घेऊन चपातीसोबत खातात, नाही तर नाहीत खात. सार म्हणते काय मम्मी नुसती भाजीच आहे असं बोलतात. पोरांच्या पोटात सा पोटात घालायसाठी काहीतरी करायला लागतं. आणि हे बघा अशी झालेली आहे.
तर बघा पाणी सगळं सुकलं ह्याचं आहे बघा. तर हे आता हे सगळं भाजीचं पाणी सुकून घेतलं ना, नंतर शिजायला मिठाला पाणी आपण मीठ टाकतो ना त्याला पाणी सुटतं, मग त्यांनी भाजी शिजून जाते. तर बघा अशी करायची मस्त. तर आता आपण ह्याच्यात टाकूया हे आपला वरूनच टाकायचं बघा. हे बघा हे मला मशी मिरचीचा, मी काय दुसरं शब्द बोलणार होते सॉरी, सकाळी खूप घाई हो मला चपाती करायचं अजून. तर बघा आता हे असं सगळं परतून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये थोडीशी नावाला पालेभाज्यामध्ये एवढी काय हळद नसते, पण आपण ह्याच्यात मुगाची डाळ टाकतो ना त्याच्यामुळे थोडीशी कलर यायसाठी आपण थोडीशी हळद टाकूया. बघा अशी हळद आणि मीठ. आता मीठ टाकलं ना थोडं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच आपली भाजी शिजून जाते. तर बघा अशी मस्त साई सगळी एक एक जीव करून घ्यायची भाजी अशी झालेली आहे बघा आता. तर आपण हे आहे ना झाकून पाच मिनिटात आपली भाजी तयार. आपली डाळ पण भिजलेली ना तर एवढं काही नाही. तर आता मी ह्याच्यावर हे बघा भाजी ठेवलेलं हे प्लेटच झाकते. पाच मिनटं आपण ह्याला शिजून घेऊया. तर चला पाच मिनटं शिजून घेऊ. झाली बघा आपली एकदाची भाजी अशी बघा पाच मिनिटाच्या बाद हे बघा अशी झालेली आहे. अशी मस्त वास तर मस्त सुटलेला आहे एकदम खमंग. तर चला मी काय करते पहिले इथं इकडे पोळ्या करून घेते, मग तुम्हाला सांगते कशी झालेली आहे, म्हणजे तुम्हाला टेस्ट करून दाखवते कशी झालेली आहे.
आणि अम्माजी, माझ्यानंतर तुम्हाला बोलावंच लागेल, माझ्यानंतर बोलावंच लागेल, कारण यांच्या यांची समान उंच आहे की माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त
तर बघा मी माझ्यासाठी आता असं मस्त मस्त प्लेट बनवलं, इकडे न्यूज लावलात. तर मग म्हटलं न्यूज बघत बघत आपण मस्त असा नाश्ता करूया, बघूया आपल्या भाजीची टेस्ट कशी झाली आहे.
आणि ती दूर करण्याचं काम तुम्हाला जास्त करायचं.
तर मला रोज ॲपल लागतो बरं का सकाळी. तर बघा बघूया आपण आपली भाजी कशी झालेली आहे. तर आहे ना असं मला सकाळी सकाळी असं टी व्ही न्यूज वगैरे काय पण असं म्हणजे पाहिजे माहिती का, तेव्हा मला असं मस्त नाश्ता जातो, खाली नाही उतरत.
जे मी नेहमी सांगतोय, आम्हाला एक जमाना असं वाटत होतं की देश मजबूत करायला पाहिजे असेल तर देशामध्ये एका पक्षाचं सरकार पाहिजे.
तर चला मी दाखवते तुम्हाला कशी झालेली आहे असा मस्त बाईक.
पण आता मीच तुम्हाला सांगतो की देशामध्ये एका पक्षाचं आणि एका व्यक्तीचं सरकार यापुढे होऊ द्यायचं नाही.
आई शपथ माझ्या आईच्या हातातली चव मला आठवली, सेम मी माझ्या आईसारखी बनवलेली आहे. तर असली भारी लागते ना एकच नंबर.
कारण संमिश्र सरकार जी होती, अटलजींनी उत्तम सरकार चालवलं, मनमोहनजींनी आणि अमित शहा आमच्या घराणेशाहीवरती बोलत
तर चला मी नाश्ता करून घेते.
उद्धव ठाकरेंना त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचा होता, म्हणून त्यांनी भाजपशी युती तोडली.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करूया.
अहो, अमित शहाजी माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचं.
चला बाय.